काय खातात, कशा पद्धतीने व्हर्मी कंपोस्ट तयार करतात, त्यांचं रिप्रोडक्शन कसं होतं, ही सगळी माहिती 11वी सायन्सच्या मुलांना आहे. त्यांच्या पुस्तकात धडा आहे. प्रत्यक्षात आपण त्याचा प्रयोग केलेला आहे की खरोखर गांडूळ त्या ठिकाणी रिप्रोडक्शन करतं का, त्याचे एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे आठ होतात का, अशा पद्धतीने प्रॅक्टिकल आपल्याला सुद्धा प्रत्यक्ष हे प्रॅक्टिकल पण आपण आपले विद्यार्थी पाहणार आहे. कालावधी आहे 2 महिन्याचा. आपण ह्या बेडसाठी गांडुळांची संख्या जी आहे ती 5 किलो या बेडमध्ये टाकलेली. एका किलोमध्ये साधारणपणे 1500 ते 1700 गांडुळं बसतात, लहान मोठ्या आकाराचे. 1500 ते 1700 गांडूळ 1 किलो. याप्रमाणे आपण 5 किलो गांडूळ या ठिकाणी टाकलेले आहेत. ह्या बेडला एका दिवसाला फक्त 20 लिटर पाणी सकाळी आणि 20 लिटर पाणी संध्याकाळी मारणं अपेक्षित आहे. म्हणजे 40 लिटर पाणी आपल्याला पहिल्या महिन्याभर मारायचे. त्याच्यानंतरच्या महिन्याभरामध्ये जे 15 दिवस आहेत पुढचे, त्यामध्ये फक्त 20 लिटर पाणी मारायचे एकाच टायमाला सकाळी, आणि 45व्या दिवशी ह्याला पाणी मारायचं बंद करायचं. मग एकदा का पाणी मारायचं बंद झालं की जे गांडूळ जे खातात आणि त्यांच्या बॉडीमधून जी विष्ठा बाहेर पडते त्याला म्हणायचे गांडूळ खत. की त्याचं आपल्याला स्वरूप जे आहे, जशी चहा पावडर असते तशा पद्धतीची पावडर तयार होते आणि ती पावडर वरती आलेली आपल्याला दिसून येते आणि सगळी गांडुळे नेहमी खाली असतात. गांडुळांना सूर्यप्रकाशाची भीती वाटते, ते कधीही सूर्यप्रकाशात येत नाही आणि नेहमी तळाला बसत असतात. गांडूळ खतामुळे शेतकऱ्यांचं जीवन सुखी होतं. आपल्याला प्रश्न असतो बघा 5वी ते 10वीच्या मुलांना, तर गांडुळाला शेतकऱ्याचा मित्र म्हणतात. तर शेतकऱ्याचा मित्र कुठं आहे हे शेतकऱ्याला माहिती नाही आणि गांडुळाला पण माहित नाही की माझा मित्र शेतकरी कुठे आहे. हे दोघांची गाठभेट घालून देण्याचं काम गेल्या मी 1998 पासून 30 वर्षापासून हे काम करतोय. आता यावर्षी मला असं वाटतंय की शेतकरी आणि गांडूळ एकमेकाला भेटतील आणि दोन मित्र एकमेकाला भेटले, जसं कृष्ण आणि सुदामा हे दोघं जण मित्र होते, हे एकमेकाला भेटल्यावर सुदामाच्या जीवनामध्ये किती बदल झाला. तर अशा पद्धतीने सुदामा म्हणजे शेतकरी आणि गांडूळ म्हणजे श्रीकृष्ण आहे. जर सुदाम्याचं परिवर्तन या श्रीकृष्णाला भेटल्यामुळे होणार असेल तर अशा पद्धतीने आपण हा या ठिकाणी गांडूळ खत प्रकल्प केलेला आहे. आपल्या विद्यार्थ्यांनी आता काय करायचंय, ज्यावेळेस 2 महिने हे गांडूळ खत तयार होईल त्यांनी पर्यावरणाचा प्रकल्प म्हणून तुमच्या घरी जे कुंडे आहेत त्याच्यावर प्रयोग करायचा. जे रेग्युलर कुंडे आहेत समजा 4 आहेत, कोणकोणते झाड जे असतील त्या असेच ठेवायच्या. नंतर ते 4 कुंड्या आपल्या ट्रायल आणि एरर बेसिसवरती तयार करायच्या, त्याच्यामध्ये सगळं गांडूळ खत भरायचं आणि झाड लावायचं. लक्षात आलं? हा प्रयोग सगळ्यांनी करायचा आणि मग त्या झाडाला काय फरक पडतोय त्याचे फोटो काढायचे, तुम्हाला प्रत्यक्ष आपल्याला प्रयोग करायचा. मग समजा हे गुलाबाचं झाड आहे जुन्या पद्धतीचं, हे गुलाबाचं झाड आहे नवीन पद्धतीचं, मग याला किती फुलं येतात, याला किती फुलं येतात, याची पानं कशी दिसतात, याच्यावर रोग पडतो का, याच्यावर रोग पडत नाही का, असं आपल्याला कंपॅरिझन करायचे, डिफरन्स बिटवीन. मग ह्याला जर 5 फुलं येत असतील तर याला 8 येतात, याला जर 2 येत असतील तर याला 3 येतात. थोडक्यात काय, ज्या इमॅच्युअर बड असतात झाडांच्या इमॅच्युअर बड त्या मॅच्युअर होतात आणि पुढे त्यांच्यामध्ये फ्लावरिंग आणि फ्रुटिंग तयार होत असतं. म्हणून आपल्या विद्यार्थ्यांनी पर्यावरणाचा प्रकल्प म्हणून जे आपण इंटरनेटवर जातो आणि ते कागद घेतो आणि 25 पाने लिहून देतो आणि सहाय्य घेतो, हे चुकीचा विषय चाललेला आहे. प्रत्यक्षात तुम्ही याचं प्रॅक्टिकल करायचे, त्याचे फोटो घ्यायचे, त्याची माहिती लिहायची आणि मग पुढच्या वर्षी 12वीचा प्रकल्प जमा करायचा. कमीत कमी एका वर्गातल्या 5 मुलांनी हा गांडूळ खत प्रकल्पावरती प्रयोग करायचा. 5 प्रोजेक्ट फक्त, म्हणजे 5च विद्यार्थी गांडूळ खतावरती प्रकल्प तयार करतील. 12वी आर्टचे 5, 12वी सायन्सचे 5 आणि 12वी कॉमर्सचे 5. आणि मग त्यांच्यामध्ये ज्यांचा रिझल्ट चांगला असेल त्यांना आपण पारितोषिक देणार. दुसऱ्याला साडे मला दिसले पाहिजे. म्हणजे आतापर्यंत पर्यावरणाच्या प्रकल्पामध्ये विद्यार्थ्यांनी फक्त इंटरनेटवरचे कागद आणलेले आहेत, इंटरनेटवरचे फोटो आणलेले आहेत आणि प्रकल्पामध्ये लावलेले आहेत. लावले का नाही सांगा तुम्ही? सगळ्यांनी लावलेले आहेत. ते चुकीचं चाललेले आहे. उलट तुम्ही कागदांचे प्रदूषण करताय. अजून अशा पद्धतीने प्रदूषण कमी करण्याची कामं तुम्ही इथून पुढे करायची भविष्यामध्ये. तर आपण प्रत्येकाने लवकर यायचे, उशिरा यायचे नाही. उशिरा आल्याने आज मी शिक्षा दिलेली, अशी शिक्षा रोज बसून घेण्यापेक्षा.